दिवाळीच्या पाच दिवसांचे महत्त्व आणि काय करावे. दिवाळी हा प्रकाश, आनंद, सौहार्द आणि समृद्धीचा सण आहे. या पाच दिवसात प्रत्येक दिवसाला वेगळं धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. चला तर जाणून घेऊया या शुभ दिवसाचे अर्थ काय. वसुबारस सतरा ऑक्टोबर या दिवशी गायीची पूजा केली जाते. गायीला उडदाचे राहे, भात आणि गोड पदार्थ अर्पण करावे. हा दिवस मातृत्व, कृतज्ञता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. गौमातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रार्थना करावी. धनत्रयोदशी म्हणजे धनत्रयोदशी अठरा ऑक्टोबर या दिवशी धन्वंतरी देव आणि महालक्ष्मी देवी यांची पूजा केली जाते. सोने, चांदी किंवा नवीन वस्तू खरेदी करणे अत्यंत शुभ आहे. संध्याकाळी दिवे लावा आणि लक्ष्मीचे आवाहन करा. आरोग्य, धन आणि सुख संपत्तीसाठी हा दिवस सर्वोत्तम आहे. नरक चतुर्दशी पहाटे उटणे लावून, तेल लावून अभयस्नान घालणे. घराच्या दारात चौदा दिवे लावा. यमराजाची पूजा करा आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करा. हा दिवस पापविनाशी आणि नवचैतन्याचे प्रतीक आहे. लक्ष्मीपूजन मुख्य दिवाळी दिवस संध्याकाळी महादेवी लक्ष्मीची, गणपती आणि कुबेर यांची पूजा करा. घर उजळवा, दिवे लावा आणि श्रीसुक्त पठण करा. प्रसाद म्हणून केरसुन्या, लाया, बताशे आणि ऊस दाखवा. हा दिवस संपत्ती, समृद्धी आणि शुभतेचा राजा दिवस आहे. पाडवा शुभ मुहूर्त संध्याकाळी चार वाजून आठ मिनिट ते आठ वाजून अठरा मिनिटचा. हा दिवस पती पत्नीच्या प्रेम आणि सणाचा सन्मानाचा उत्सव. हा दिवस पती पत्नीच्या प्रेम आणि सन्मानाचा उत्सव. पत्नी पतीचे औक्षण करते, पती तिला भेटवस्तू देतो. साधारण प्रेम आणि ऐक्य वाढवण्यासाठी हा दिवस साजरा करावा. भाऊबीज हा दिवस भाऊ बहिणीच्या प्रेमाचा प्रतीक आहे. बहीण भावाचे औक्षण करते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते. भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो आणि तिचे रक्षण करण्यास वचन देतो. दिवाळीचा प्रत्येक दिवस नवीन प्रकाश, सकारात्मकता आणि सौख्य घेऊन येतो. प्रत्येक विधी श्रद्धेने करा आणि घरात देवी लक्ष्मीचा वास होऊ द्या. धन्यवाद.